नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता चातुर्मास सुरू झाला आहे. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हे हा चार महिन्याचा काळ होय. तर काही जण याला चातुर्मास असेही म्हणतात. आणि या चातुर्मासाच्या मागे काही एक पौराणिक कथा आहे, तर चात ती मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर थेट आपण त्या कथेला सुरुवात करूयात. चातुर्मासाच्या काळात शेषशायी विष्णू जला जलाशयात क्षीरसागरात निद्रा घेतात असं असं म्हणतात. माघांता नामक एक चक्रवर्ती सम्राटाची ब्रह्मांड पुराणातील कथा या संदर्भात सांगितली जाते. नारदाने विचारले, पिता ब्रह्मदेवा, आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय ते मला सांगा, कारण मला विष्णूंची आराधना करायची आहे. ब्रह्मदेव म्हणाले, कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा, तू चांगले विचारलेस. तू खरोखरच वैष्णव आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकाळात असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते. ज्या माणसांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्मा किंवा शयनी या नावाने ओळखली प्रसिद्ध आहे. तर ऋषिकेशाच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम व्रत क जरूर करावे. आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो असे ब्रह्मदेवाने नारद देवाला सांगितले. ही कथा ऐकल्याने महापापाचा नाश होतो. पूर्वी सूर्यवंशामध्ये माघांता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माचे व स्वतःच्या औरसपुत्राप्रमाणे करीत स्वतःच्या औरसपुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच व्याधी नव्हत्या. त्या राजाच्या कोषागारात अन्याय अन्यायाचे मिळवलेले धन थोडेसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्षे लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्षे पाऊस पडला नाही. त्यामुळे दुष्काळ पडून सर्व प्रजाजन त्रासले, भुकेने आर्त झाले. राज्यात धान्य नसल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे व वेदा वेदाध्ययन आदी व्यवहार बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हित हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक. पुराणा पुराणामध्ये प पंडितांनी पाण्याला नारा असे ना असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे, म्हणून ते भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भ हा भगवान विष्णू पर्जन्य स्वरूप आहे.
पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्मिती होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा नृपश्रेष्ठा, ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितले ते अगदी खरे आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. सर्व चराचर जग अन्नामुळेच स्थिर आहे. सर्व भूतमात्र, प्राणिमात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजाच्या अनाचारामुळे प्रजाजनांचे दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे की मी काही पाप केल्याचे मला आढळ मला आढळले नाही. तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून बरोबर मोठे बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमात त्याने भेटी दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. त्याच्या तेजा तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे की काय असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्या त्याच्यापुढे जाऊन उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेवा या राज्याच्या सात अंगाविषयी कुशल विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन देऊन ऋषीचे कुशल विचारले. नंतर ऋषीने राजा राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले. मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो. तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजतच नाहीये. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्याशी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योग योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय मला सुचवावा. अंगिरा ऋषी म्हणाले, हे राजा, तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह, प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर. मुनीचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा म्हणजे शयनी एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारी वर्णाच्या प्रजाजनांनीही हे व्रत केले. राजा, त्या सर्वांना हे व्रत कर करतानाच मेघांची वर्षा सुरू झाली. सर्व पृथ्वीचे जलाने सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्याच दिवसातच शेते पिक पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरिता पद्मा एकादशीचे हे व्रत.
हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे आणि सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील पद्मा एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. तर चातुर्मासातील पौराणिक कथेबद्दल तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद.